ते देशाचे सरन्यायाधीश आहेत. नोव्हेंबर महिन्यात ते निवृत्त होत आहेत आणि प्रधानमंत्री गणेश उत्सवासाठी किती जणांच्या घरी गेले त्यांची माझ्याकडे माहिती नाही, पण काल सर्वत्र सरन्यायाधीशांच्या घरी पंतप्रधान आरतीसाठी गेले. त्यांच्या दोघांचा संवाद पाहण्यात आला आणि धर्मनिरपेक्ष म्हणून घेणाऱ्या राष्ट्रामध्ये एक छान चित्र पाहायला मिळालं. माझ्याविषयी लोकांमध्ये आणि घटनातज्ज्ञांमध्ये चर्चा सुरू आहे. आमच्यासारख्यांच्या मनात प्रश्न आला, प्रधानमंत्र्यांशी इतकी राजकीय जवळीक असलेले न्यायाधीश, मग ते कोणीही असो, की महाराष्ट्रातल्या घटनाबाह्य सरकारच्या बाबतीत आम्ही जी लढाई लढतोय त्यात आम्हाला न्याय का मिळत नाही, तारखांवर तारखा का पडत आहेत, याबाबत आमच्या मनात शंका आहे. सरन्यायाधीश पदावर चंद्रचूड यांसारखी व्यक्ती असताना तीन वर्ष एक बेकायदेशीर सरकार बसवलं जातंय, घटनाबाह्य पद्धतीने सरकार पाडले जातंय. हे सरकार घटनाबाह्य आहे असं सरन्यायाधीश स्वतः वारंवार सांगत राहिले तरी निर्णय आणि निकाल होत नाही आणि ते आता निवृत्तीला आले. काल त्यांच्या घरी प्रधानमंत्री पोहोचले, त्यामुळे यामागे वेगळं काही घडतंय का? सरकार वाचवण्यासाठी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासारखे महाराष्ट्र स्वाभिमानी पक्ष पूर्णपणे खतम करायचे आणि त्यासाठी न्यायालयाची मदत घेतली जाते का? या लोकांच्या मनातल्या शंका काल पक्क्या झाल्या.
बरं का, त्याला त्याच्यावरती कठोर कारवाई करणं याला न्याय म्हणतात.
सर, ई व्ही एम संदर्भात आणि अनेक ट्विट तुम्ही केलेले आहेत. तुम्ही म्हटलं की सगळ्यांच्या घराला आग लागली आहे घरच्या
कमी चालू.
कमी चालू.
दिव्यापासून. का वाटते म्हणजे राज्यात ज्या प्रकारे घटना घडत आहेत, अनेक तुम्ही ट्विट केलेलं आहे त्या संदर्भात की E V M clean chit
कोणत्या विषयावर तुम्ही मला हा प्रश्न विचारताय? विषय कोणता आहे?
chief justice चीफ जस्टिसच्या घरी पंतप्रधान चीफ जस्टिस चंद्रचूडच्या घरी पंतप्रधान Narendra Modi आरती करतात.
संदर्भ असेल या दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल जामीनवर असेल, अनेक गोष्टी असतील.
बघा, चंद्रचूड हे राज्या देशाचे सरन्यायाधीश आहेत. नोव्हेंबर महिन्यात ते निवृत्त होत आहेत आणि प्रधानमंत्री किती जणांच्या घरी गणेश उत्सवासाठी गेले हे काय माझ्याकडे माहिती नाही, पण काल सर्वत्र सरन्यायाधीशांच्या घरी प्रधानमंत्री आले, आरती करतायत दोघे, त्यांच्या दोघांतला संवाद हा पाहण्यात आला आणि धर्मनिरपेक्ष म्हणून घेणाऱ्या राष्ट्रामध्ये एक छान चित्र आम्हाला पाहायला मिळालं, सरन्यायाधीश आणि प्रधानमंत्री. खरं म्हणजे हे संविधानाला किंवा प्रोटोकॉलला धरून आहे का, याच्याविषयी लोकांमध्ये आणि घटना तज्ज्ञांमध्ये चर्चा सुरू. आमच्या सरकारच्या मनात प्रश्न आला, प्रधानमंत्र्यांशी इतकी राजकीय जवळीक असलेले न्यायाधीश कोणी असतील, ते महाराष्ट्रातल्या घटनाबाह्य सरकारच्या बाबतीत आम्ही जी लढाई करतोय मग ते आम्हाला न्याय मिळणं का मिळत नाही किंवा तारखांवर तारखा का पडतात अशा आमच्या लोकांच्या मनात शंका आहे. ते का होत आहे? सरन्यायाधीश चंद्रचूडांसारखी व्यक्ती त्या पदावर असताना तीन वर्ष एक बेकायदेशीर सरकार बसवलं जातं आहे, घटनाबाह्य पद्धतीनं सरकार पाडलं जातं आहे. हे सरकार घटनाबाह्य आहे असं स्वतः सरन्यायाधीश वारंवार सांगत राहिले, तरीही निर्णय आणि निकाल होत नाही, ते निवृत्तीला आले आणि काल त्यांच्या घरी प्रधानमंत्री पोहोचले. त्याच्यामुळे ह्याच्यामागे काही वेगळं काय घडतंय का हे सरकार वाचवण्यासाठी, किंवा शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेससारखे महाराष्ट्र स्वाभिमानी पक्ष हे पूर्णपणे खतम करायचे आणि त्याची त्यासाठी न्यायालयाची मदत घेतली जाते का, या लोकांच्या मनातल्या शंका काल घट्ट झाल्या, पक्क्या झाल्या.
सर.